I've come from Singapore to watch this temple. Please like, share and subscribe.
नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आपण हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आलेलो आहोत महाराष्ट्रामधल्या पुण्याजवळच्या राजगुरुनगर जवळच्या निमगाव नावाच्या गावामध्ये, जिथे माझ्या मागं जे दिसतं आहे खंडोबाचं अत्यंत सुंदर आणि पवित्र स्थान आहे. हे पवित्र स्थान बघायला आज आपण आलेलो आहोत. थोडंसं अगदी एक 50-100 पायऱ्या चढून वरती जावं लागतं, पण अतिशय सुंदर मंदिर आपल्याला आता पुढे बघायला मिळणार आहे. चला तर मग मंदिर बघायला सुरुवात करूयात. आता आपण ह्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. इथे समोर आपली ऐरावती लावलेली आहे आणि ह्या दिशेला राजगुरुनगर गाव आहे. म्हणजे राजगुरुनगर पासून अवघ्या 6 किलोमीटर वरती हे स्थान आहे. आता तुम्हाला मी इथलं पहिलं दृश्य दाखवतो कसं दिसतंय. हे समोर जे दिसतंय ह्या बाजूला एक बुरुज आहे. संपूर्ण दगडी तटबंदी या मंदिराला आहे आणि त्या बाजूला एक बुरुज आहे. असे चारी बाजूला 4 बुरुज या मंदिराला आहे आणि भक्कम तटबंदी असलेलं हे सुंदर मंदिर आपल्याला बघायला जायचं आहे. उजव्या बाजूच्या बुरुजापासून थोडंसं पुढे आपण गेलं की समोर आपल्याला दुकानं दिसायला सुरुवात होते. पूजा साहित्य आणि प्रसाद, भंडारा इत्यादी सर्व साहित्य आपल्याला या ठिकाणी विकत मिळते. इथं आता सध्या खंडोबाची यात्रा चालू असल्यामुळे बैलगाडा शर्यतीसाठी आणलेले बैल सुद्धा आम्हाला इथे बघायला मिळाले. बैलगाडा शर्यतीत विजयी झाल्यामुळे ह्या बैलांना आता दर्शनासाठी आणलेलं आहे. 11.8 सेकंदामध्ये ह्या बैलांनी शर्यत पूर्ण केली होती. त्यांना बक्षीस मिळालेलं आहे म्हणून खंडेरायाच्या दर्शनासाठी या बैलांना इथं आणलेलं आहे. बैलगाडा शर्यतीमध्ये इथे बैल जुंपले जातात आणि त्याच्या मागे अशी ही छोटीशी गाडी असते. ज्या लोकांनी आतापर्यंत कधीही बैलगाडा शर्यत बघितली नसेल त्यांच्यासाठी बैलगाडा शर्यतीचा एक शॉट मी तुम्हाला छोटासा दाखवतो. आता तुम्ही बघू शकता हा ट्रॅक आहे. या ट्रॅकवरून बैल पळतात, त्यांच्या पुढे एक घोडा पळत असतो. आता मी जो तुम्हाला शॉट दाखवतो हा सरावाचा शॉट आहे, पण तुम्हाला कल्पना येईल की बैलगाडा शर्यत कशी असते. आता आपण पुन्हा मंदिराकडे जाऊयात. ज्या गाड्यांनी शर्यत जिंकली आहे त्या गाड्याचे मालक आता देवासमोर तळी भरतायत. हा पण एक बघण्यासारखा कार्यक्रम असतो. इथे अनेक लोक आपल्याला असे तळी भरताना बघायला मिळतात. या दुकानांच्या मागे दिसत असलेल्या दोन दीपमाळा आणि त्याच्या बाजूला असलेलं मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार इथे आहे, जिथे जय मल्हार लिहिलेलं आहे. त्याच्या खाली प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला आणि उजव्या हाताला दोन देवकोष्टकं केलेली आहेत. डाव्या हाताच्या देवकोष्टकामध्ये आपल्याला गणपतीचं दर्शन घडतं. मी आता तुम्हाला जवळ जाऊन गणपतीचं दर्शन घडवतो. गणपतीच्या मंदिराला सुंदर कमान केलेली आहे आणि कमानीमध्ये असलेले श्री गणराय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा मंगलमूर्ती मोरया. मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला आपल्याला मारुती रायाचं दर्शन घडतं. मनोजवं मारुतुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आता आपण मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करत आहोत. आतमध्ये प्रवेश करतानाच आपल्याला लाकडी भक्कम दरवाजे इथे बघायला मिळतात किंवा भक्कम प्रवेशद्वार इथे आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण लाकडामध्ये बनवलेलं हे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या वरची ही कमान आहे. मंदिराच्या चहूबाजूला जी तटबंदी आहे ती तटबंदी एवढी जाड आहे याची कल्पना आपल्याला इथूनच यायला सुरुवात होते. आता आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश केलेला आहे. मुख्य मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला समोरच इथे नंदी मंडप दिसतोय आणि समोर असलेलं मुख्य मंदिर आपल्याला दिसतंय. त्याच्यावरती असलेला सोनेरी रंगाचा कळस आपल्याला दिसतो. आतमध्ये प्रवेश केल्या केल्या उजव्या हाताला आपल्याला हे दोन ठेवलेले दिसतात. तुळशी वृंदावन आहे. इथे एक दीपस्तंभ किंवा समाधीस्थान असल्यासारखं आहे आणि अनेक दीपमाळा या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतात. या बाजूला दोन दीपमाळा आत्ता मला दिसत आहेत आणि मंदिराच्या ह्या बाजूला एक दीपमाळ आहे. कदाचित या सर्व प्राचीन नसाव्यात, नंतरच्या कालावधीमध्ये बांधलेल्या असाव्यात, पण इथे बऱ्याच दीपमाळा आपल्याला बघायला मिळतात. मंदिराची तटबंदी आणि परिसर आतल्या बाजूने आपण बघत आहोत. अशा पद्धतीने मंदिराच्या चहूबाजूनी तटबंदी भक्कम केलेली आहे आणि आतमध्ये अनेक देवड्या केलेल्या आहेत. जेव्हा सण वार उत्सव असतात त्या कालावधीमध्ये स्वयंपाक करण्यासाठी किंवा भजन कीर्तन करण्यासाठी या जागांचा वापर केला जातो. आज इथे तुम्ही बघू शकता गोंधळ चालू आहेत, खंडेरायाचे गोंधळ चालू आहे. ज्यांची नवीन लग्न झाली ती जोडपी इथे गोंधळासाठी आलेली आहेत. आणि आता आपण जो बघतोय तो मंदिराचा संपूर्ण परिसर आहे. मी हा परिसर बघता बघता मी तुम्हाला मंदिराची माहिती पण देतो. इथे सुंदर नक्षीकाम तुम्ही बघत राहा. खालपासून वरपर्यंत मी एक दीपमाळ तुम्हाला दाखवतो आहे. अतिशय सुंदर दीपमाळ आहे. आता ही दीपमाळ मी तुम्हाला समोरच्या बाजूनी दाखवत आहे. दीपमाळेच्या वरच्या बाजूला आपला वेदांत उभा राहिलेला आहे, जो सिंगापूरवरनं हे मंदिर बघायला आलेला आहे. विशेष करून तो सिंगापूरवरनं हे मंदिर बघायला आला आणि बैलगाडा यात्रा त्याला बघायची होती म्हणून तो या ठिकाणी आलेला आहे. हे प्रवेशद्वाराची आतली बाजू आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला नगारखाना बघायला मिळतो. त्या नगारखान्यावरती बघा तुम्ही, दोन्ही बाजूला दोन हत्ती कोरलेले आहेत, हा घोडे कोरलेले आहेत आणि अतिशय सुंदर नक्षीकाम ह्या नगारखान्याला सुद्धा केलेलं आहे आणि संपूर्ण तटबंदीला सुद्धा आतल्या बाजूनी सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. संपूर्ण पाषाणामध्ये केलेलं हे बांधकाम आहे. मराठ्यांच्या कालावधीमध्ये मराठ्यांनी अनेक वेळेला इंग्रजांशी युद्ध केलेली होती आणि चर्चमधनं त्यांनी काही घंटा मोठ्या आकाराच्या चर्चमधल्या जप्त केल्या होत्या. त्यातली एक घंटा ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यावरती क्रॉसचं चिन्ह कोरलेलं आहे आणि त्याच्यावरती कालावधी सुद्धा त्याचा लिहिलेला आहे. ही मराठ्यांनी इंग्रजांवर विजय मिळवून जिंकलेली घंटा आहे. त्यांनी अशा घंटा अनेक मंदिरांमध्ये दान केल्या होत्या आणि पोर्तुगीजांनी ओतलेल्या या घंटा अनेक मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. नंदी मंडपाच्या समोरच्या बाजूला आत्ता आपण जिथे घंटा बघितली त्या घंट्याच्या खाली एक कासव आहे. त्या कासवाच्या समोर असलेला फलक तुम्ही वाचू शकता. खंडेराया प्रसन्न बैलगाडा मालक व शौकीन यांच्या वतीने खंडेरायाच्या नंदीला चांदीचे आवरण 2017 साली करण्यात आलेले आहे असा फलक इथे लावलेला आहे. आता आपण नंदी मंडप समोरच्या बाजूनी बघत आहोत. समोर जो दिसतोय हा आपल्याला नंदी मंडप आहे आणि आपण समोरच्या बाजूनी बघत आहोत. आता आपण जसं फलकावरती वाचलं होतं तसं एका बैलगाडा शर्यतीमध्ये जिंकलेल्या बैलाच्या मालकानी या नंदीला संपूर्ण चांदीचं आवरण 2017 साली केलेलं होतं. संपूर्ण पाषाणामध्ये असलेला हा नंदी, त्याला चांदीचं आवरण नंतर त्या बैलगाड्याच्या मालकानी करण्यात आलेलं होतं आणि हा चांदीचा आवरण केलेला नंदी आपल्याला फार कमी मंदिरांमध्ये बघायला मिळतो. सोलापूरच्या मंदिरामध्ये बघितलेला चांदीचा नंदी तुम्हाला आठवत असेल, तसाच चांदीचं आवरण केलेला नंदी आज आम्हाला इथे बघायला मिळाला. आणि असं सुंदर नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपल्याला मुख्य मंदिराच्या आतमध्ये जायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला नंदी मंडपावरचं नक्षीकाम सुद्धा दाखवून घेतो. इथल्या खांबावरती केलेलं सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर नक्षीकाम पाषाणामध्ये केलेलं या ठिकाणी दिसतंय. समोरच्या बाजूला कमानी आहेत, फुलं कोरलेली आहेत आणि वरती असलेला सोनेरी रंगाचा कळस आपल्याला या नंदी मंडपाला बघायला मिळतो. नवीन लग्न झालेली अनेक जोडपी या ठिकाणी खंडेरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आणि इथे येऊन जागरण गोंधळ करत असतात. अशी अनेक जोडपी आज आम्हाला इथे बघायला मिळाली. आता आपण मंदिराची समोरची बाजू बघत आहोत. मंदिराच्या समोरच्या बाजूने अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. तुम्ही या ठिकाणी वरच्या रांगेमध्ये बघू शकता, अतिशय सुंदर झुमरांची मालिका या रांगेमध्ये केलेली आहे. त्याच्यावरती अनेक देवदेवतांची शिल्प वरच्या भागाला कोरलेली आहेत. कोपऱ्यावरती हत्ती बनवलेले आहेत आणि अनेक व्यालशिल्प सुद्धा आपल्याला या वरच्या रांगेमध्ये बघायला मिळतात. हे मध्यभागी असलेलं मोठं व्यालशिल्प तुम्ही बघू शकता. त्याच्या मागे असलेल्या विविध देवदेवतांच्या, संत महात्म्यांच्या प्रतिकृती किंवा मूर्ती आपल्याला यावर मंदिरामध्ये वरच्या भागामध्ये बघायला मिळतात. या कोपऱ्यात असलेला, डाव्या कोपऱ्यात असलेला हत्ती सुद्धा आपल्याला समोरनं सुंदर दिसतो. त्याच्या खालच्या भागात जर बघितलं तर समोर आपल्याला सुरसुंदरी काही शिल्प बनवलेली दिसतात आणि साधारणपणे 1 2 3 4 5 कमानी या समोरच्या भागामध्ये केलेल्या आहेत. आणि हे मुख्य गाभाऱ्यामध्ये किंवा सभामंडपामध्ये जाण्याचं प्रवेशद्वार आहे. इथे आज जत्रा किंवा यात्रा असल्यामुळे अनेक भाविकांची गर्दी झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला थोडासा बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल त्याबद्दल थोडंसं क्षमस्व. इथे अनेक देवदेवता आणि संतांची शिल्प कोरलेली आहेत, द्वारपाल आहेत आणि भक्तांना बसण्यासाठी या ठिकाणी जागा केलेली आहे. प्रत्येक खांबावरती किंवा स्तंभावरती जर तुम्ही बघितलं तर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. खंडेरायाची जेव्हा शोभायात्रा काढली जाते त्याच्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पालख्या आपल्याला समोरच टांगलेल्या दिसतात. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूलाच या पालख्या टांगलेल्या आहेत. आता आपण मुख्य सभामंडपाचं प्रवेशद्वार बघत आहोत. या प्रवेशद्वारावरती खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर दोन कीर्तिमुख आपल्याला केलेली दिसतात. प्रवेशद्वाराच्या ज्या द्वारशाखा आहेत त्याच्यावरती फुलांचं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. डाव्या बाजूला एक आणि उजव्या बाजूला एक असे द्वारपाल इथे केलेले दिसतात. आता जरी याला तैल रंग दिलेला असला तरी सुद्धा हे संपूर्ण दगडामध्ये केलेलं बांधकाम आहे. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला आपण जर बघितलं तर इथे ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये आपल्याला गणेशाचं दर्शन होतं. त्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूचं नक्षीकाम आपण बघितलं तर अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
आता इथे मध्ये CCTV लावलेला आहे, त्याच्या मागे तुम्हाला पिवळ्या रंगाची दोन व्यालशिल्प दिसत असतील. या बाजूला एक व्यालशिल्प आहे, या बाजूला एक व्यालशिल्प आहे आणि कमळांचे सुंदर आकार केलेले आहेत. आणि वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर वरच्या बाजूला सुद्धा अतिशय सुंदर छतामध्ये आतल्या शिखराच्या आतल्या बाजूनी सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता आपण समोर मुख्य सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत या प्रवेशद्वारामधून. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. आता आम्ही सभामंडपामध्ये प्रवेश केलेला आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला सभामंडप दाखवून देतो. पार्श्वभूमीमध्ये थोडासा आवाज येत असेल कारण खूप गर्दी आहे इथे आज या ठिकाणी. वरच्या बाजूला अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि गोल घुमटाकार आतला बाजूनी केलेला आहे. वरच्या बाजूला असलेलं सुंदर नक्षीकाम. या मंदिराच्या सभामंडपाला तीन द्वारं आहेत. आता ज्या द्वारातून आपण प्रवेश केला ते एक द्वार आहे. हे द्वार यात्रेच्या वेळेला वापरलं जातं. इकडून आतमध्ये येऊन दुसऱ्या बाजूने बाहेर जाता येतं. आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही द्वार बघितलं तर ह्या द्वारावरती अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. द्वाराच्या वरच्या बाजूला जर बघितलं तर झुमरांची सुंदर मालिका केलेली आहे. त्याच्या वरच्या भागात आपण बघितलं तर दोन मोठ्या पिवळ्या रंगाचे जे दिसत आहेत तुम्हाला, हा आणि त्याच्या शेजारी असलेला व्याल शिल्प आपल्याला बघायला मिळतात. मध्ये दोन मरकट आहेत आणि मध्ये एक झाडासारखं काहीतरी दाखवलेलं आहे. असे अनेक व्याल शिल्प आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळतात. आणि समोर असलेलं मुख्य गर्भगृह आहे. तत्पूर्वी इथे सभामंडपामध्ये असलेलं मोठं कासव तुम्ही बघू शकता किंवा त्याचं दर्शन घेऊ शकता. आता यात्रा असल्यामुळे इथे भयंकर गर्दी आहे, तरीसुद्धा आम्ही तुम्हाला मुख्य गर्भगृहामध्ये जाऊन दर्शन करण्याचा प्रयत्न करतो. मुख्य खंडेरायाच्या गर्भगृहाचं प्रवेशद्वार आता आपण बघत आहोत. प्रवेशद्वाराच्या वरती असलेलं हे सुंदर नक्षीकाम आहे. मध्यभागी असलेलं ललाटबिंब ज्याच्यामध्ये गणेशाची स्थापना केलेली आहे आणि इथे आतमध्ये असलेलं गर्भगृह, इथे सुद्धा द्वारशाखा आहेत. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराला सुद्धा द्वारशाखा केलेल्या आहेत आणि या दोन्ही बाजूच्या द्वारशाखा मी आता तुम्हाला दाखवत आहे. अतिशय पवित्र असलेलं हे स्थानक आणि इथे अनेक भाविक दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आता मी थोडंसं पार्श्वसंगीत सुरू करतो. तुम्ही पटलावरती दिसणाऱ्या खंडेरायाचं, बाणाई देवीचं आणि प्रधानांचं आणि उत्सव मूर्तींचं व्यवस्थित दर्शन घ्या आणि गर्भगृह सुद्धा त्याबरोबरच बघून घ्या. आता आपण मुख्य सभामंडप जो आहे हा सभामंडप समोर आहे, त्याच्या उजव्या बाजूचं द्वार आपण बघत आहोत. या द्वारावरती सुद्धा जिथे वेदांत उभा राहिलेला आहे त्याच्या खालच्या बाजूला दोन कीर्तिमुख केलेली आहेत. मध्यभागी आपल्याला एक ललाटबिंब केलेलं दिसतंय. ललाटबिंबाच्या वरती जर आपण बघितलं तर दोन व्याल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. असे व्याल अनेक द्वारांवरती वरच्या भागामध्ये इथे कोरलेले आपल्याला दिसत आहेत. या सभामंडपाच्या इथे बाहेर आल्यानंतर उजव्या हाताला जर बघितलं तर इथे आता कुलूप लावलेली जी खोली दिसते, या खोलीमध्ये देवाच्या पूजेचं सर्व साहित्य ठेवलं जातं. ह्या द्वाराला सुद्धा, या खोलीच्या द्वाराला सुद्धा अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. इथे सुद्धा एक मध्ये ललाटबिंब आहे ज्याच्यामध्ये गणेशाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती असलेलं सुंदर शिखर, या द्वाराचं बनवलेलं शिखर किती सुंदर नक्षीकाम. आता जरी ह्याला तैलरंग दिलेला असला तरी हे ओरिजिनल पाषाणामध्ये दगडामध्ये केलेलं सुंदर नक्षीकाम आहे. त्याच्यावरती असलेली सुंदर फुलं तुम्ही बघू शकता आणि ह्याच्याबरोबर, ह्या खोलीच्या बरोबर समोर आणखी एक खोली आहे जी तुम्ही इथे बघू शकता. या ठिकाणी देवाची पालखी ठेवली जाते आणि ह्या बाजूच्या प्रवेशद्वाराला सुद्धा तसंच सुंदर नक्षीकाम वरती केलेलं आहे आणि ललाटबिंब ह्या बाजूला सुद्धा आहे. आता ह्या द्वाराच्या वरच्या भागामध्ये किंवा छताकडे आपण जर बघितलं तर छतामध्ये आपल्याला जसं आपण जगदंबा मातेला टाहाकरी मातेच्या मंदिरामध्ये बघितले होते तसेच या 8 पट्ट्यांमध्ये आपल्याला अनेक सुरसुंदरी कोरलेल्या दिसतात. आता आपण हे प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूचं छत बघत आहोत. या छतावरती इतकं सुंदर नक्षीकाम त्या कालावधीमध्ये केलेलं आहे. आता जी आपण देवाच्या पालखीची खोली बघितली त्या खोलीच्या द्वाराच्या खालच्या बाजूला जर बघितलं तर प्रोजेक्टेड दोन कीर्तिमुख आपल्याला बघायला मिळतात. खाली दोन्ही बाजूला असलेलं सुंदर फुलांचं नक्षीकाम, दोन द्वारपाल इथे केलेले आहेत. इथले द्वारपाल तुलनेने आकाराने लहान आहेत पण अतिशय सुंदर द्वारपाल या ठिकाणी आपल्याला या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला बघायला मिळतात. असं सुंदर नक्षीकाम इथे व्यवस्थित जर बघितलं तर आपल्याला बघायला मिळतं. जर इथे येणारे अनेक भाविक बघत नाहीत, फक्त येऊन दर्शन घेऊन निघून जातात. आता आपण हा खालचा द्वारपाल बघितला, त्याच्यावरची द्वारशाखा आपण बघूयात. जरा चांगलं नक्षीकाम दिसलं म्हणून तुम्हाला जवळनं दाखवतोय. हे तुम्ही मधल्या भागातलं नक्षीकाम बघू शकता आणि इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर जणू काय एखाद्या स्त्रीच्या हातावर मेहंदी काढावी तसं दगडामध्ये काढलेलं हे नक्षीकाम आहे. त्याच्या वरच्या भागात जर बघितलं तर अतिशय सुबक अशी साखळी किंवा शृंखला केलेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. ही तीन बाजूला ह्या स्तंभाच्या बनवलेली आहे. हे मधले गोलाकार जर आपण बघितले तर अतिशय सुंदर सुबक आणि शार्प गोलाकार बनवलेले आहेत. त्याच्यावरती असलेलं नक्षीसारखं किंवा मेहंदीसारखं काढलेलं सुंदर नक्षीकाम दगडामध्ये बनवलेलं आपल्याला दिसतं. ही सगळ्यात बाहेरची द्वारशाखा तुम्ही बघू शकता. या द्वारशाखेवरती सुद्धा अतिशय सुंदर नक्षीकाम समान दिसणारं वरपासून खालपर्यंत केलेलं आहे. आणि आत्ता आपण जशी एका बाजूची द्वारशाखा बघितली तशीच उजव्या बाजूची सुद्धा द्वारशाखा अगदी तशीच्या तशी बनवलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ही उजव्या बाजूची द्वारशाखा आहे. आता हा समोर सभामंडप आहे. आपण सभामंडपाच्या डाव्या बाजूच्या प्रवेशद्वाराकडे आलेलो आहोत आणि आता या डाव्या बाजूचं प्रवेशद्वार पहिली दोन बघितली त्याच्यापेक्षा जास्त बघण्यासारखं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे जवळनं दाखवतो. आपण पहिलं सभामंडपाचं प्रवेशद्वार आहे ते बघूयात, मग दोन बाजूच्या दोन खोल्यांची द्वारं मी तुम्हाला दाखवतो. हे समोर जे आपल्याला दिसतंय हे सभामंडपात जाण्याचं डाव्या बाजूचं प्रवेशद्वार आहे. सगळ्यात खालच्या बाजूला मध्यभागी उंबरठ्यावर जर बघितलं तर आपल्याला कीर्तिमुख या ठिकाणी बनवलेली दिसतात.
त्याच्यानंतर इथे द्वारपाल बघा, अतिशय सुंदर द्वारपाल, 3 द्वारपाल या ठिकाणी आपल्याला द्वारपाल आणि द्वारपालिका या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अतिशय सुबक नक्षीकाम या द्वारपालांवरती केलेलं आहे. त्यांचे अलंकार सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अलंकार केलेले आहेत. गळ्यामध्ये असलेल्या माळा, त्यांच्या हा कमरेचे दागिने अतिशय सुंदर आपल्याला बघायला मिळतात. या बाजूला चौरी घेतलेली द्वारपालिका आहे. त्यांच्या वरच्या भागात जर बघितलं तर इथे अतिशय छोट्या आकारामध्ये सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. हे जवळनं तुम्ही नक्षीकाम बघा. ही मधली द्वारशाखा, मुख्य द्वारशाखा मी आता तुम्हाला दाखवतो आहे. मधल्या द्वारशाखेवरती आणि आपण अनेक ठिकाणी बघितलेलं आहे त्याप्रमाणे शृंखला बनवलेली आहे दगडामध्ये आणि त्याच्या खाली घंटा टांगलेली आहे. त्याच्यावरती असलेलं नक्षीकाम, त्याच्यावरती असलेली यक्षिणी, ही यक्षिणी वरच्या शिखराचा भार किंवा मंदिराच्या शिखराचा भार आपल्या डोक्यावरती घेतलेला आहे असं दाखवण्यासाठी हात वर केलेल्या यक्षिणी आपण अनेक मंदिरांमध्ये बघितलेल्या आहेत. तसंच आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळालं. इथल्या ज्या द्वारशाखा आहेत ह्या अतिशय बघण्यासारख्या आहेत. आता इथे रंग दिलेले व्याल तुम्हाला दिसत असतील. ही बाहेरच्या बाजूची सगळ्यात बाहेरची जी द्वारशाखा आहे तिच्यावरती अनेक प्रकारचे व्याल कोरलेले आहेत. साधारण 8 ते 9 इंच उंचीचे किंवा 10 इंच उंचीचे द्वारपाल बाहेरच्या द्वारशाखेवरती आहेत. सगळ्यात आतली जर द्वारशाखा आपण बघितली तिच्यावरती साधारण 3 ते 4 इंच उंचीचे द्वारपाल केलेले आहेत आणि या द्वारपालांच्या हातामध्ये वेगवेगळी वाद्य, शस्त्र, अस्त्र घेतलेली आपल्याला बघायला मिळतात. अशा प्रकारच्या या 3 द्वारशाखा आपल्याला या मंदिरामध्ये प्रवेशद्वारामध्ये बघायला मिळतात. त्याची वरची बाजू आता मी तुम्हाला दाखवत आहे. सगळ्यात आतल्या बाजूची द्वारशाखेची वरची बाजू, मध्यभागी असलेलं ललाटबिंब आणि तशीच ती कंटिन्यू जशी डावीकडे होती तशीच उजवीकडे क्रमशः होत जाणारी द्वारशाखा आणि इतर द्वारशाखा आणि सगळ्यात खाली असणारे उजव्या बाजूचे द्वारपाल. आता आपण आत्ता ज्या द्वारशाखा इथे बघितल्या त्या द्वारशाखांच्या वरती अतिशय सुंदर नक्षीकाम आहे जे आता आपण बघूयात. मध्यभागी इथे दोन आपल्याला हत्ती दिसत असतील, वरती सुंदर गणेशाची मूर्ती आहे, बाजूला दोन देवदेवता आहे, वरती सुंदर नक्षीकाम गणपतीच्या भोवती महिरप केल्यासारखं केलेलं आहे आणि ह्या बाजूला दोन हंस दाखवलेले आहेत. तसेच दोन हंस या बाजूला असावेत, त्यातला एक आता तुटलेला दिसतोय, पण मध्यभागी दोन हत्ती, ह्या बाजूला दोन हंस आणि ह्या बाजूला दोन हंस आणि त्याच्या मागच्या बाजूला असलेला गणपती आणि आजूबाजूच्या दोन देवता, वरती असलेली सुंदर फुलं आपण बघू शकता. त्याच्यावरती असलेला इथे मध्यभागी एक कीर्तिमुख बनवलेला आहे आणि त्या कीर्तिमुखाच्या वरच्या भागात जर बघितलं तर प्रवेशद्वाराचं जे शिखर आहे इथे सुद्धा छतामध्ये आतल्या बाजूनी सुरसुंदरी विविध प्रकारच्या बनवलेल्या आणि देवदेवतांची शिल्प आपल्याला वरती बघायला मिळतात. सगळ्यात मध्यभागी जर तुम्ही बघितलं तर तुम्ही आश्चर्याने थक्क व्हाल. जरा झूम करून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला अतिशय सुंदर नक्षीकाम वरती छतावरती बघायला मिळेल. आता आपण ह्या बाजूचं प्रवेशद्वार बघितलं होतं, त्याच्या बाजूला असलेल्या दोन खोल्या आपण त्या खोल्यांची द्वारं बघून घेऊया. इथे हे उजव्या बाजूचं द्वार आहे, खाली कीर्तिमुख बनवलेली आहेत आणि द्वारशाखांवरती केलेलं नक्षीकाम तुम्ही बघू शकता. या खोलीच्या दारावरती सुद्धा ललाटबिंब आहे, गणेशाची स्थापना केलेली आहे आणि वरती द्वाराचं शिखर अतिशय सुंदर कोरलेलं आहे. जसं आत्ता ह्या बाजूचं आहे तसंच बरोबर ह्याच्या समोर जी खोली आहे त्या खोलीच्या द्वारशाखेवरती सुद्धा नक्षीकाम केलेलं आहे. खाली दोन कीर्तिमुख आहेत, दोन बाजूच्या दोन द्वारशाखा या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतात. इथे सगळं देवाच्या पूजेचं साहित्य ठेवलं जातं. मध्यभागी असलेलं ललाटबिंब, त्याच्यावरती असलेलं सुंदर नक्षीकाम आता तुम्ही बघू शकता. आता ह्या मंदिरामध्ये येणारे आम्हाला दिसतंय की 90% भाविक जे आहेत ना, हे सुंदर नक्षीकाम त्यांनी बघायला पाहिजे, सर्वांनी आवर्जून बघायला पाहिजे. ह्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये. लोक येत आहेत, मुख्य देवाचं दर्शन घेत आहेत आणि निघून जात आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतायत, भंडारा उधळतायत आणि निघून जात आहेत. पण भारताचं हे सगळं सौंदर्य आणि वैभव जे आपण सगळ्यांनी बघायला पाहिजे, आपल्या लोकांना असं सौंदर्य आणि वैभव बघायला उद्युक्त केलं पाहिजे, ते कोणीही करताना आम्हाला इथे दिसत नाहीये. लोक जस्ट येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि निघून जात आहेत. पण म्हणूनच आम्ही आपल्याला हे सुंदर नक्षीकाम कायम दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. चला आता आपण मंदिराला बाहेरनं प्रदक्षिणा घालूयात आणि बाहेरनं काय आहे ते बघूयात. आता आपण हे प्रवेशद्वार बघितलं होतं, त्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला दोन्ही बाजूला दोन कट्टे बनवलेले आहेत. इथे एक कट्टा आहे आणि ह्या बाजूला एक कट्टा बनवलेला आहे. या कट्ट्याच्या बाजूला जे कठडा केलेला आहे त्या कठड्याचं तुम्ही सुंदर मकरमुखासारखं नक्षीकाम इथे केलेलं आहे. मकरमुख आहे आणि मकरीच्या मुखामधून हे नक्षीकाम बाहेर आलेलं आहे. असं सुंदर नक्षीकाम कठड्याला सुद्धा, बसण्याच्या कट्ट्याच्या कठड्याला बनवलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता मी तुम्हाला मंदिराची उजवी बाजू दाखवत आहे. या उजव्या बाजूला वरच्या भागामध्ये इथे जर तुम्ही बघितलं, ह्या पट्टीमध्ये अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. अनेक देवदेवतांची शिल्प आपल्याला बघायला मिळतात. गरुड आहे, विष्णू आहे आणि अनेक देवदेवता बघायला मिळतात. इथे मध्यभागी या प्रवेशद्वाराच्या वरती जर आपण इथे बघितलं तर इथे आपल्याला इथे तुम्ही बघू शकता गजांत लक्ष्मीचं शिल्प आहे आणि विविध देवदेवतांची शिल्प आपल्याला या मंदिराच्या वरच्या भागामध्ये बघायला मिळतात. ही आहे मंदिराची उजवी बाजू आणि उजव्या बाजूच्या वरच्या बाजूला असलेलं सुंदर नक्षीकाम आता आपण बघत आहोत. हे मंदिराचं असलेलं शिखर वरच्या भागात आता त्याला सोनेरी रंग दिलेला आहे आणि पिवळ्या रंगाचा ध्वज वरती फडकतो आहे. या बाजूच्या शिखराच्या वरती भगवा ध्वज फडकताना आपल्याला दिसतो. हे आहे मंदिराची उजवी बाजू. आता आपण मंदिराच्या मागच्या भागामध्ये जाऊयात आणि मंदिर मागच्या बाजूनी काय आहे ते बघूयात. ही मंदिराची बाहेरची तटबंदी आहे. मंदिराच्या प्रांगणामध्ये चारी कोपऱ्यांमध्ये आपल्याला अशी चाफ्याची झाडं बघायला मिळतात आणि अनेक प्रकारची झाडं या मंदिराच्या परिसरामध्ये किंवा प्रांगणामध्ये आपल्याला बघायला मिळतात. मी मधून अधून तुम्हाला मंदिराचा इतिहास किंवा माहिती सुद्धा सांगत राहीन बॅकग्राऊंडला, ती सुद्धा तुम्ही ऐकत राहा. आता आपण बोलता बोलता मंदिराच्या मागच्या भागात आलेलो आहोत. मागच्या बाजूनी मंदिराचं शिखर अशा पद्धतीने दिसतं किंवा अशा प्रकारे दिसतं. अतिशय सुंदर आणि मोहक दृश्य आपल्याला बघायला मिळतं. हे मंदिर अतिशय प्राचीन मंदिर आहे. म्हणजे ह्या मंदिराचा सगळ्यात पहिला जो इतिहासामध्ये उल्लेख सापडतो तो इसवी सन 1424 मध्ये सापडतो आणि दुसरा एक उल्लेख सापडतो की या मंदिराचा जीर्णोद्धार श्रीयुत चंद्रचूड यांनी केला होता, तो इसवी सन 1738 मध्ये केला होता. यावरून तुम्ही कल्पना करू शकता की हे मंदिर किती जुनं आहे. या मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरती आपण आता जे बघत आहोत या ठिकाणी म्हाळसा देवीचे स्थानक आहे आणि महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. आता जे तुम्हाला पटलावरती मंदिर दिसलं छोटं, ते त्या महिषासूर मर्दिनीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये महिषासूर मर्दिनी आणि म्हाळसा देवीचं स्थानक सुद्धा आहे. आणि ह्या परिसरामध्ये अशी अनेक छोटी छोटी देवळं किंवा आपल्या छोट्या मूर्ती बघायला मिळतात. आता तुम्ही ह्या म्हाळसा देवीचं स्थानक बघू शकता आणि तिच्या मागे असलेली महिषासूर मर्दिनीची मूर्ती तुम्हाला पटलावरती व्यवस्थित दिसेल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व अर्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ही आहे देवीची मूर्ती आणि हे मंदिर अतिशय जुनं असून खूप सुंदर नक्षीकाम मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलं तसं आहे. आणि बरेचसे लोक इथे येतात, हे सगळं काही बघत नाहीत, फक्त देवाचं दर्शन घेतात, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतात आणि निघून जातात. म्हणून आमचा तुम्हाला नेहमी आग्रह असतो की आमच्या चलचित्रांमध्ये जे मंदिरांचे बारकावे आम्ही दाखवतो ते आपणही बघावेत तिथे जाऊन आणि आपल्याबरोबर आपले मित्र मंडळी, कुटुंब, परिवार, सहकर्मी या सर्व लोकांना आमच्या चलचित्रांच्या लिंक्स तुम्ही शेअर करत राहा. म्हणजे अधिकाधिक लोकांना अशा जुन्या मंदिरांमध्ये जाऊन काय बघायचं ते नेमकं समजेल आणि त्यांनाही अशी मंदिरं बघण्याचा छंद लागेल किंवा रुची त्यांच्यामध्ये निर्माण होईल. म्हणून आमच्या चलचित्रांच्या लिंक अधिकाधिक लोकांना शेअर करत जा, ही तुम्हाला विनंती आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी अनेक व्यालशिल्प आपल्याला अशा विविध भागांमध्ये आणि विविध आकाराची व्यालशिल्प बघायला मिळतात. वरच्या बाजूला जी असलेली झुमरांची मालिका आहे त्या झुमरांच्या मालिकेच्या वरती सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी व्यालशिल्प बघायला मिळतात. इथे जसा हत्ती तुम्हाला दिसतो आहे तसे अनेक व्यालशिल्प सुद्धा या मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळतात, जी पलीकडच्या भागामध्ये सुद्धा आपण बघितलेली होती. आता ह्या एसीच्या मागे सुद्धा आपल्याला एक व्यालशिल्प बघायला मिळत असेल. या बाजूनी पूर्वीच्या कालावधीमध्ये देवाला आतमध्ये केलेल्या अभिषेकाचं तीर्थ बाहेर येण्यासाठी गोमुख असावं. आता इथे गोमुख दिसत नाही, पण तीर्थ बाहेर येण्याची जागा मात्र या ठिकाणी आहे. आता आपण मुख्य मंदिराच्या उजव्या भागाला आलेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा भाविकांना बसण्यासाठी दोन कट्टे केलेले आहेत. भाविकांना बसण्यासाठी आहेत की नाही माहित नाही, पण कशासाठी तरी दोन कट्टे इथे आहेत. बाहेरच्या बाजूला केलेली देवकोष्टकं आपल्याला अशी बघायला मिळतात. मधल्या भागामध्ये पट्टीमध्ये, ह्या पट्टीमध्ये केलेली झुमरांची मालिका, त्याच्यावरती असलेली अनेक व्यालशिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, हत्ती बघायला मिळतात आणि त्याच्यावरती असलेली काही संत महात्म्यांची किंवा महाराजांची शिल्पसुद्धा आपल्याला या वरच्या पट्ट्यामध्ये मंदिराच्या बघायला मिळतात. मंदिराच्या भिंतीवरनं बाहेरनं केलेली व्यालशिल्प आपण बघितली होती. ह्या बाजूला समोरच्या बाजूनी उजव्या हाताला आपल्याला अशी एक नर्तिका कोरलेली दिसते आणि असं सुंदर नक्षीकाम, म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन जर बघितलं तर खूप सुंदर नक्षीकाम आपल्याला या मंदिरावरती बघायला मिळतं. पुन्हा एकदा आठवण करतो, माझ्या पुन्हा तोंडात तेच येते की अनेक इथे येणारे भाविक हे सगळं मंदिराचं सौंदर्य आणि वैभव बघतच नाहीत. तर दर्शक हो, अतिशय पवित्र असलेलं मल्हारी मार्तंडाचं म्हणजेच खंडोबाचं पावन स्थान आज आपण बघितलं. या मंदिरामध्ये आम्हाला जे जे बघायला आवडलं ते सुंदर नक्षीकाम आणि आतलं देवाचं दर्शन आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. मंदिराची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे. जर आमचं आजचं हे चलचित्र आपल्याला आवडलं असेल तर आपली नेहमीची विनंती आपल्याला असतेच, जी आज आपल्याला आपला वेदांत करणार आहे.
Please like, share and subscribe.
Vedanta म्हणतोय please like, share and subscribe. चला तर मग अशाच पुढच्या कुठल्या तरी सुंदर प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना येळकोट येळकोट जय मल्हार,
Sadananda Kot.
जय मल्हार.
Chamandar.